धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात एका शेतकऱ्याच्या हरभऱ्याच्या शेतात अचानक पोलीस अधिकारी आले. गावातील लोकांची गर्दी जमली, कारण घटनाच तशी होती. दोन महिलांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील आंबेगाव शिवारात काहीतरी संशयास्पद हालचाल होत असल्याचं पोलिसांना कळालं होतं. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवर असलेल्या या परिसरामध्ये हे सर्रासपणे सुरू होतं. ही बाब पाहता शिरपूर तालुका पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी हा प्रकार उघडकीस आणला. इथं गांजाची शेती उद्ध्वस्त केली. जवळपास वन विभागाच्या तीन एकर क्षेत्रामध्ये गांजाची लागवड करण्यात आलेली होती. मका आणि हरभरा या पिकांच्या आडून ही गांजाची शेती केली जाती होती. दोन करोडहून अधिकचा गांजा शिरपूर तालुका पोलिसांनी हस्तगत केलाय. जवळपास चौदा हजार किलो गांजा असल्याचा अंदाज शिरपूर तालुका पोलिसांनी व्यक्त केलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात गांजाची कारवाई झाल्यामुळे या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. सदर गांजाची शेती कुणातर्फे केली जात होती याचा पुढील तपास आता शिरपूर तालुका पोलिसांमार्फत करण्यात येतोय. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात सांगलीच्या विटा इथं एम डी ड्रग्ज आढळून आल्यानं याची मोठी साखळी असल्याचं बोललं जातंय. याचा तपास सुरू असताना हा गांजा विक्री करत असणाऱ्या दोन महिलांना विटा पोलिसांनी रंगेहात पकडला असून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.